रहदारी रोडवरील खाजगी साहित्य तातडीने हटवा. भंडारा साकोली प्रभागातील रहदारी रोडवर बांधकाम साहित्य ठेवल्याने रहदारीस अडथळा होत आहे. तातडीने खाजगी साहित्य हटवण्याची मागणी येथील सेवानिवृत्त नायब तहसीलदारांनीच नगर परिषद मुख्याधिकारी यांना केलेली असून एका नायब तहसीलदाराच्या तक्रारीवर येथील कर्तव्यदक्ष सीईओ मंगेश वासेकर यांची यावर काय ॲक्शन कारवाई असेल याकडे जनतेचे लक्ष वेधून आहे. याबाबत जागरूक एका सेवानिवृत्त नायब तहसीलदारांनी या तक्रारीची प्रत जनहितार्थ प्रसारणकरिता महाराष्ट्र शासन मान्य प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष आशिष चेडगे यांच्याकडे आणून देत प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्याची मागणी केली. सविस्तर असे की शहरातील श्री संत गजानन महाराज मंदिर, पंचशील वाड येथील नगर परिषद शासकीय सिमेंट रस्त्यावर गैरअर्जदार गोविंद चंदन टेंभुर्णे यांनी आपल्या घर बांधकामाचे साहित्य गिट्टी, वाळू, विटा हे रोडावरच ठेवले. याने जनतेचा चारचाकी, दुचाकी मार्गावर भयंकर अडथळा निर्माण होत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने या साहित्यांमध्ये सरपटणारे प्राणी शिरून जनतेस धोका निर्माण झाला आहे. येता जाताना जनतेला फार त्रास होत असून शासकीय नगर परिषद सिमेंट रोडवरील हे खाजगी बांधकामाचे साहित्य तातडीने हटवण्याची तक्रार येथील सेवानिवृत्त नायब तहसीलदार मुकुंद खवसकर यांनी मंगळवारी 5 ऑगस्टला लेखी तक्रार नगर परिषद मुख्याधिकारी मंगेश वासेकर यांना दिली आहे. आता या प्रकरणी एका नायब तहसीलदारांच्याच तक्रार मागणीवर अतिक्रमण हटाव मोहिमेतील ॲक्शन बाद सीईओ मंगेश वासेकर हे या प्रकरणी काय ॲक्शन कारवाईची तरतूद करतील याकडे प्रभागातील जनतेचे विशेष लक्ष केंद्रित आहे, हे उल्लेखनीय. जनता टाइम्स टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.